लोणंद-निरा रस्त्यावर रेल्वे उड्डाण पुलाजवळ आज सकाळी 6च्या सुमारास दोन ट्रकची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन जण ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. दोन्ही ट्रकचा अपघात एवढा भीषण होता की ट्रकच्या समोरील बाजूचा चक्काचूर होऊन त्यामध्ये ट्रक चालक अडकले होते. त्यांना क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलीस करीत आहेत. पुणे पंढरपूर मार्गावरील लोणंद ते नीरा दरम्यानच्या रस्त्यावर सुरभी ढाब्याजवळ आज सकाळी 6च्या सुमारास लोणंदकडून नीराकडे जाणारा ट्रक क्रमांक MH 12 HD 4998 व नीराकडून लोणंदकडे येणारा ट्रक क्रमांक MP 09 HH 6777 यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जण जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार कुंभार व त्यांचे सहकारी त्वरित घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य सुरू केले. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही ट्रकच्या समोरील बाजूचा चक्काचूर होऊन त्यामध्ये ट्रक चालक व क्लीनर अडकून पडले होते. पोलिसांनी जखमी क्लीनरला बाहेर काढले आणि उपचारासाठी पाठवले, तर अडकलेले मृतदेह क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात येत आहेत. दोन्ही मयतांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे.